Hello everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, हा ब्लॉग मी दुपारी स्टार्ट करतीये. लग्नाला जायचं तर चाललंय तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असं सुरू आहे. कारण असं की मुलांना घेऊन जायचं, त्यांचे स्कूलसुद्धा बुडणार आणि इतका सिलेबस राहून जाणार मागे. तर काय करावं खरं तर हे सुचत नाही. लग्न आता हे शेवटचंच होतं माझ्या आत्याच्या मुलाचं कुणालचं लग्न, जे की तुम्ही पाहिलंच, केळवण वगैरे मी केलेलं. तर आता लवकरच त्याचं लग्न आहे नेक्स्ट वीकमध्ये. तर जायचं की नाही जायचं, जायचं की नाही हे सुरू आहे. काय करावं खरंच समजत नाही आहे. तरीसुद्धा मी ना थोडंसं म्हटलं साड्या वगैरे प्रेस करून ठेवूयात, जेणेकरून काय होणार, माझं जर अचानक जाणं ठरलं तर मला फटाफट पॅकिंग करता येईल. अशा हेतूने मी थोड्या कपाटातून माझ्या होत्या नव्हत्या त्या साड्या घेतल्या आणि त्याच प्रेस करत बसली आहे. तर इशू आणि रियू जर असतील, म्हणजे स्पेशली रियान जर असेल तर तो मला काही काम करू देत नाही. म्हणून म्हटलं चला रियान नाही तोपर्यंत आपण आहे ना छान असं साड्या वगैरे प्रेस करून घेऊयात. तर माझं इथं साड्या वगैरे प्रेस करणं सुरू झालं आहे आणि रियू तर स्कूलमध्ये, ईशानसुद्धा स्कूलमध्ये. तर कामं माझी जरा कशी फटाफट होतात, म्हणजे ही मुलं जर असले ना खूप मध्ये मध्ये करतात म्हणून. आणि तशी ना म्हणजे यांच्याकडून सुद्धा मला अशी परमिशन नाही आहे की मी लग्नाला जावं. त्याचं कारण असं नाही की तू लग्नाला जाऊ नको किंवा काय, पण हेच की खूप हाल होतात रियू ईशानला घेऊन जाणं, परत लग्न वगैरे अटेंड करा, परत मुलांना घेऊन बॅगा वगैरे, आणि दोघं आहेत ना त्याच्यामुळं थोडंसं त्यांना असं रिस्की वाटतं की या दोघा दोघांना तू कशी हँडल करशील. मला पण तर थोडी भीती आहे, पण जाण्याची पण तितकीच ओढ आहे, कारण की हे लास्ट लग्न होणार होतं घरामध्ये. कुणाल एकटाच म्हणजे आता राहिलाय, बाकी सर्वांचीच लग्न झाली, आत्याच्या मुलांची झाली, माझ्या चुलत्यांच्या वगैरे सगळ्यांचेच झालेत आणि आमचे माझे बहीण भाऊ वगैरे सर्वांचेच झालेत. तर म्हटलं आता हे लास्ट लग्न आहे तर अटेंड करायची खूप इच्छा आहे, पण पाहूयात आता काय होतंय काय नाही. तसं तुम्हाला मी सगळे अपडेट देतच राहील आणि मी लग्नाला गेली तर तुम्हीही लग्न नक्कीच एन्जॉय कराल. तर आता फटाफट साड्या वगैरे प्रेस करून घेते. तुम्ही पाहू शकता पाठीमागे मी ज्या काही साड्या काढल्यात ना मला घेऊन जाण्यासाठी, तर ते प्रेस करून ठेवलंय. ब्लाऊज म्हणा किंवा पेटीकोट म्हणा, ते सर्व काही व्यवस्थित फोल्ड करून ठेवलंय. जी साडी मला घेऊन जायची त्या साडीचं सर्व काही, बाकी सर्व असणारच आहे, ज्वेलरी म्हणा किंवा मुलांचे अजून कपडे वगैरे काढायचे आहेत. तर पाहूयात कसं कसं होतंय आणि काय. तर पहिल्यांदा तर ह्या साड्या मी प्रेस करून घेतेय.
साड्या वगैरे प्रेस करून झाल्या. बाकी छोटी-मोठी जी काही कामं असतात, दिवा वगैरे संध्याकाळी लावून वगैरे घेतलं मी. रियू ईशानचे जे काही क्लासेस असतील तेही झाले होते आणि आता वेळ आली होती ती स्वयंपाकाची. तर स्वयंपाकात काय बनवायचं, तर म्हटलं चला मटकीलाही छान मोड आले तर आपण मटकीची भाजी बनवूया. तर तुम्ही मटकीची भाजी कशी बनवता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी तर आहे ना, जेव्हा मला हा कोल्हापुरी मिसळ मसाला माझ्या बहिणीने दिला ना, तेव्हापासून हाच यूज करते. म्हणजे त्यामध्ये दुसरा कोणताही मसाला वगैरे घालण्याची स्पेशली गरज नाही. हा मसाला असला ना तर खूप छान होऊन जाते भाजी. तिखट वगैरे स्पेशली टाकण्याची गरज नसते. आपण जे काय असं धना पावडर म्हणा किंवा आलं लसूण पेस्ट हे टाकू शकतो, पण दुसरा कोणताही तिखट वगैरे टाकायची गरज नाही किंवा मसाला नाही तर आहे ना खूप जास्त तिखट होऊन जाईल, कारण की या मसाल्यामध्ये ऑलरेडी तिखट आहे. आणि जे कोणी जास्त जर तिखट खात असेल ना तर त्यांच्यासाठी ओके असेल, पण मी खूप कमी तिखट खाते, म्हणजे खूपच कमी. <laughs> माझ्या मैत्रिणींना सुद्धा माझ्या भाज्या खूप म्हणजे एकदम असं वाटतं त्यांना की मी माझ्या भाज्या खाल्ल्यानंतर त्यांना असं वाटतं की मिरची खावं थोडीशी, <laughs> असं काहीचं त्या मला हसत असतात. पण it's okay, प्रत्येकाचं एक वेगळं असतं. कोणी जास्त तिखट खातं तर कोणी कमी तिखट खातं. मी मात्र खूप म्हणजे खूपच कमी तिखट खाते, म्हणून कदाचित त्या मसाल्यामध्ये जितका काही मिरची पावडर असेल किंवा जे काही ते तिखट आहे ना ते माझ्यासाठी योग्य आहे, म्हणून मी एक्स्ट्रा काय वरून मिरची पावडर वगैरे टाकत नाही. तर थोडंसं खोबरं, आलं लसूण आणि शेंगदाणे याची मी थोडंसं बारीक वगैरे करून घेणार आहे. आणि त्यानंतर ना जो काही रेडीमेड हा मसाला होता ना तो टाकायचा, हळद वगैरे, जिरी मोहरीची फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकायचा आणि बस इतकंसं आणि सिंपल ही भाजी मी बनवतीये. आणि ती आम्हाला सध्या खूप आवडते, म्हणजे खूपच. दुसरा कोणताही मसाला मी या पाठीमागे ना नॉर्मल भाजी बनवायची, जी काय आपली तिखट वगैरे असताना हळद वगैरे ते टाकून भाजी बनवायची, म्हणजे नॉर्मल आपली मटकीची भाजी. पण आता ह्या मिसळ मसाल्यामुळं ना त्या भाजीला एक वेगळी छान अशी टेस्ट येते आणि ती आम्हा सर्वांनाही खूप आवडते. आणि भाजीसुद्धा खरंच त्या दिवशी खूपच छान झाली होती. तर त्यानंतर ना जेवण वगैरे झालं, रियूची भरपूर किरकिर चालू होती. त्यानंतर मी काही शूट केलं नाही आणि डायरेक्ट हा जो व्हिडिओ तुम्हाला आता ही क्लिप दिसते ती नेक्स्ट डेची आहे. नेक्स्ट डेला मॉर्निंगला माझी कामं झाली होती, रियू ईशान स्कूलला गेले होते आणि ह्यांचा आज थोडं म्हणजे काम होतं, पण त्यांचं काम ऑफिसचा आवरल्यानंतर ना हे बोलले की चला गाडी वगैरे वॉश करूया. बहुतेक वेळा मीन्स खूप म्हणजे एकदम रिअर आम्ही गाडी बाहेर वॉश करण्यासाठी देतो, नाहीतर घरीच वॉश करत असतो.
जेव्हा पावसाळा वगैरे खूप जास्त होतो आणि गाडी एकदम चिखलाने जास्त काही भरली गेली ना, तर त्याच वेळेस फक्त गाडी बाहेर वॉशिंग सेंटरला दिली जाते. नाहीतर आहे ना नेहमी आम्ही गाडी पार्किंगमध्ये वॉश करत असतो. आमच्या सोसायटीमध्ये तशी परमिशन नाही असं म्हणतात, पण माहीत नाही, आम्ही खूप वेळा गाडी वॉश केली आहे खाली, पण कुणी काही असं बोललं नाही की हां तुम्ही इथं वॉश वगैरे करू नका. हार्डली 4 ते 5 बकेटमध्ये छान आणि मस्त अशी वॉश होऊन जाते गाडी. तर हे नेहमीच गाडी वॉश करत असतात. मी पहिल्यांदा नाही तर सेकंड टाईम, हां I think second time फक्त आली आहे वॉश करू लागायला, कारण की माझी कामं आवरली होती. आज माझा उपवास होता म्हणून मी सकाळीच रियू ईशानला खिचडी बनवली, तर तीच खिचडी स्वतःसाठी सुद्धा थोडीशी खाल्ली होती. यांचाही थोडंसं चहा वगैरे झाला होता आणि ऑफिसचं काम थोडंसं होतं, तर तेही आवरल्यानंतर ना खाली गाडी वॉश करायला आलो होतो. ह्यांचं आता सध्या पण फोनवर बोलणं सुरू आहे I think. तर मग मी ना म्हटलं पाणी वगैरे मारून घेते आणि नंतर ना तुम्हाला काय तुमच्या पद्धतीने जशी वॉश करायची तशी करा, कारण की मी पहिल्यांदाच आली होती आणि मग ते सांगत होते नंतर ना मला की अगं असं पाणी वगैरे ओतायचं म्हणजे जी वरती टॉपला जी काही डस्ट आहे ना तर ती आधी खाली येते आणि मग नंतर ना आपण खाली वॉश करू शकतो. तो आधीच जर खाली वॉश केला आणि नंतर ना ती सगळी डस्ट येणार परत वरती, वरची खाली, तर मग ते परत खराब होईल. त्यापेक्षा वरून आधी क्लीन करत यायचं, असं काहीच त्यांचं नंतर मला सांगणं सुरू होतं. पण मग मी ना पटापट पाणी आणून दिलं वरतून आणि ह्यांनी फटाफट ना गाडी वॉश केली. तर दोघांमुळे ना पटकन हाफ अन आवर लागला तरी सुद्धा मला पूर्ण आतून वगैरे बाहेरून क्लीन करायला. नेहमी गाडी आपण वॉशिंग सेंटरला घेऊन जावं असं खरंच काही नाही आहे, कारण की आम्हा दोघांनाही असं वाटत नाही की याची काही गरज आहे. ज्यावेळेस पावसाळा असतो आणि जे काही मडगाड वगैरे असतात ना ते चिखलाने खूप माखलेले असतात, त्यावेळेस ते इम्पॉसिबल असतं, आपण घरी नाही करू शकत. मग ते छान असं वॉशिंग सेंटरला जाऊनच आपण छान गाडी क्लीन करू शकतो, कारण की जे काही खालून गाडी भरलेली असते ना तर ती आपल्याला क्लीन वगैरे नाही करता येत. फक्त अर्ध्या तासात आपण मस्त, अर्ध्या ते पाऊण तासात आपण मस्त गाडी वॉश करू शकतो आणि आपले तब्बल ₹500 वाचतात असं मला वाटतं, कारण की एका वॉशचे I think ₹500 की काय आहे. तर घरीच गाडी आपण वॉश करू शकतो आणि तेही अर्धा ते पाऊण तासात. तर मला नाही वाटत वॉशिंग सेंटरला गाडी नेण्याची काही गरज आहे. गाडी बाहेरून मी पाणी मारून दिलं आणि नंतर हे थोडंसं डीप क्लीन करत होते, तर म्हटलं चला आतमध्ये हे जे काय आहे ना तर ते वॉश करायला वरती घेऊन जाऊया, म्हणून मी काढून ठेवलं सर्व काही आणि नंतर वरतीच नेऊन याला मी वॉश करणार होती. तर नंतर ह्यांचे थोडेसे क्लिप घेतले की हां हे कसे वॉश करतात. जे काही एक साधं कापड होतं, म्हणजे रियूचा टी शर्ट होता, तर त्याने पहिल्यांदा ना व्यवस्थित असं पुसून घेतली गाडी. ऑलरेडी तर मी पाणी मारलेलंच होतं, पुसून वगैरे घेतली गाडी आणि नंतर ना त्या त्यानंतर ना छान असं कोरड्या कपड्याने एकदम क्लीन करून घेतली, जेणेकरून आहे ना डस्ट वगैरे काही राहिली नाही. आणि हाईटचा हा मस्त फायदा होतो की हाईट असल्यामुळं ना ह्यांना वरपर्यंत मस्त असं वरून आहे ना क्लीन करून घेता येत होतं. तसं मला तितका काय हात पुरत नव्हता, पाणीच टाकायला मी कसं तरी टाकलं तर मी कुठं वरती पुसणार होती ते जे काय होतं सनरूफ म्हणा किंवा काय. तर म्हटलं चला आपण हे वर बाहेरून क्लीन करताय तर आपण आतून क्लीन करून घेऊया, असं काही माझं होतं, जेणेकरून फटाफट माझी कामं होतील किंवा ह्यांची ही गाडी धुण्याचं काम होईल पटकन आणि आपण पटकन वरती जाऊन रियानला पण घ्यायचं होतं, अजून यांची अंघोळ वगैरे पण बाकी होती. म्हणून म्हटलं चला आपलाही थोडाफार हातभार लागला तर गाडी पटकन क्लीन होईल. तर आतमध्ये काय जे काय छोटे छोटे हे एअर डक्ट म्हणा किंवा एसीचे जे डक्ट होते, हे छोटं जे काय आपण सामान वगैरे ठेवतो ना, हे सर्व क्लीन करण्यासाठी ना मी हे वाईप्स घेतले होते आणि माझं असं काहीसं क्लिनिंग चालू होतं. बऱ्यापैकी सीट वगैरे इतके काही खराब नसतात, पण आहे ना जिथं आपण पाय वगैरे ठेवतो ना तिथे ना आपल्या चपलांची माती वगैरे हे भरपूर असतं. तर तिथलं आहे ना मी ओल्या कपड्याने चांगलं पुसून घेतलं होतं, कारण की ना तशी काय ती माती बाहेर येतच नव्हती. म्हणून म्हटलं पहिल्यांदा आहे ना आपण ओलं कापड घेऊ, जेणेकरून त्याला चिटकून सुद्धा येईल. आणि गाडीमध्ये ना दसऱ्याच्या वेळेस जो काही हार काढला ना तर तो हार तसाच ठेवला होता, तर त्याचे पूर्ण असे पाकळ्या म्हणजे झेंडूच्या फुलांचं आहे ना पूर्ण हे होऊन गेलं होतं, चुराचुरा झाला होता, तोही मग मी काढून घेतला आणि छान असं हे डिक्की वगैरे सुद्धा क्लीन करून घेतली, कारण की ना खूप दिवस झाला असं गाडी प्रॉपर वॉश केलीच नव्हती. आणि गाडीमध्ये आहे ना थोडंसं आम्ही ना हे जे काय आपल्याकडं गावाकडं खताच्या गोणी असतात ना, तर ते गोणीचं ते टाकलंय. जेव्हा कधी आम्ही बाहेर जातो ना, शेंगा वगैरे फोडायचा आमचा पहिला व्हिडिओ होता ना, म्हणजे मी पहिल्यांदा चॅनलवरती तो पोस्ट केला होता. तर त्यावेळेस हे अंथरलं होतं आम्ही, त्यावेळेस तिकडे रानात शेतात गेलेलो शेंगा वगैरे फोडण्यासाठी. त्यावेळेस मला खरं तर काहीही बोलायला येत नव्हतं. मग त्यावेळेसपासून आतापर्यंतची माझी ही इम्प्रूव्हमेंट मला खूप आवडतं की आता मी फटाफट बोलू शकते, काही एक्सप्लेन करू शकते, म्हणजे आहे चांगली प्रोग्रेस आहे असं मला माझा स्वतःचाच कॉन्फिडन्स आहे. आणि गाडी वगैरे मस्त वॉश करून झाली आणि तुम्ही पाहू शकता जेव्हा गाडी हे घेऊन आले त्यावेळेस किती डस्ट होती त्याच्यावरती ना, आता एकदम चकाकायला लागली. मला पण खूप आवडलं. चला म्हटलं आज हे एक मोठं काम होऊन गेलं. खरं तर आहे ना गाडी बाहेर काढा नाही तर नका काढू, माहीत नाही डस्ट कुठून येते, पण आहे ना प्रत्येक गाडीवरती असा थर आलेला असतो. आणि रियूला घेऊन आले हे तिकडनं मीन्स स्कूलवरनं. आणि त्यानंतर ना चेंज वगैरे केला आणि सॉक्स तर काढलेच नव्हते, कारण की खूप थंड आहे फ्लोअर, तर हे म्हणे राहू दे, नंतर काय वॉशेस करायचे.
तर म्हटलं चला आता माझ्या तर साड्या वगैरे मी काढून ठेवल्या होत्या, पण रियू आणि ईशानचे कपडे मी काही काढले नव्हते. तर म्हटलं कपडे वगैरे ईशानचे त्यांचे काढून ठेवायचे. आता गावाला जायचे म्हटलं थोडंफार जास्त कमी कपडे लागतील आणि ना स्वेटर वगैरे मेन, कारण की सगळेच बोलतात की थंडी खूप आहे तर तू स्वेटरसुद्धा घेऊन ये. तर माझं इकडं काम काय चाललंय ना, तर रियानी ना ते सोडून कॅमेरा हलवत होता. मग म्हटलं चला तू तुझं खेळत बस, मी माझं इकडं काम करते. तर ह्यांचं होतं की आवळा कँडी बनवायचं आणि नाही का त्यांच्या फ्रेंडनी ना भरपूर आवळे दिले होते. तर आवळा कँडी बनवायची म्हणजे आमचा फर्स्ट ट्राय होता. ह्यांनी मला एक व्हिडिओ पाठवला होता, तर म्हणे चला ही म्हणजे रेसिपी छान आहे, तर आपण सेम असं करूया. तर सेम मी बनवलं आणि खरं तर छान झाली. मला असं वाटतंय थोडासा माझा गूळ घालायचा कमी पडला, म्हणजे थोडा कमी झाला म्हणून आहे ना थोडेसे हे बोलत होते की काय तुरट लागतंय की काय काहीतरी म्हणत होते. पण जसं त्यांनी सांगितलं ना ती रेसिपी पाहून, तर मला तरी खूप म्हणजे सेम तसंच फॉलो केलं आम्ही आणि खूप छान झाली. म्हणजे जे काय उकडवायचे होते, त्यानंतरनं जसं जसं ते फोडून वगैरे ठेवते. आता मी उकडले आवळे आणि त्यानंतरनं जे काय होत्या बिया वगैरे काढून ठेवायच्या, तर तेच माझं काम सुरू होतं. आणि हेही आले होते आणि मला दाखवत होते की पुढे काय आहे रेसिपीमध्ये, तसंच आपण ट्राय करूया. आणि आवळा वगैरे कसं होतं ना, तुरट असल्यामुळं तसा खाल्ला जात नाही, तर थोडंसं उकडून आता आहे ना आम्ही थोडं टेस्ट करून पाहिला तर त्यातला थोडासा तो जो काही तुरटपणा होता ना तो कमी झाला आहे. म्हणजे आवळा जास्त खाल्ला जात नाही, म्हणून हे अशा काहीतरी वेगळ्या रेसिपी बनवून आपण तो कसा तरी म्हणजे इंटेक केला पाहिजे, कारण की तो खूप गुणकारी आहे केसांसाठी म्हणा किंवा आपल्या आरोग्यासाठी. पोटाचे वगैरे आजारसुद्धा होत नाहीत. बरेचसे फायदे असल्यामुळं आवळा तर खायला पाहिजे आणि तो कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपल्या पोटात <laughs> गेला पाहिजे असं काहीसं मला वाटतं. म्हणून म्हटलं चला तुमचे ह्यांचे पण केस खूप गळतात, तर म्हटलं तुम्हाला खूप गरज आहे आणि ह्यांचं म्हणून चाललं होतं की नाही आपण आवळा कँडी बनवूया. आणि खरं तर आहे ना मी बाजारातूनच घेऊन येणार होते आवळे आणि मग ट्राय करणार होते. हे जे आवळे आहे ना ते थोडेसे छोटे आहेत आणि जे काम त्या रेसिपीमध्ये होते ना तर त्यांचे ते थोडेसे मोठे होते. हेच मला ते दाखवत आहेत की अगं ह्याचं बनतं की नाही, म्हणून थोडेसे ट्राय केले. तर पाहूया आता कशी बनतीये काय आणि कशी झाली ना तरी खरं खाणार आहे त्याच्यात, कारण की काही केमिकल नाही किंवा काय आपण ॲड केलेलं नाही आहे असं, जेणेकरून ते काय हानिकारक आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे रेसिपी आम्ही फॉलो केली आणि छानही बनली. तर थोडंसं एक वाटीसुद्धा नाही झालं ते आवळा कँडी. तर हे मस्त खाऊन घेतील आता. पाहूया जर आम्ही लग्नाला गेलो ना तर ह्यांच्यासाठी हे होऊन जाईल आवळा कँडी वगैरे. ह्यांनाही आवडतं आणि थोडं केसांमुळे वगैरे ना वाटतं की नाही खाल्लं पाहिजे, केस वगैरे इतके गळत आहे तर आपण, असं काहीसं होतं यामागचा उद्देश. तर चला पाहूया आता पुढे मी तुम्हाला दाखवते की मी पुढे आज काय काय केलं.
फायनली या आवळा कँडीचा लुक असा काहीसा होता. तुम्ही पाहू शकता, जो की व्हिडिओमध्ये मी पाहिलं होता आणि सेम टू सेम बनला होता. नंतर ना आज माझा उपवास होता आणि खूप भूक लागली होती. इव्हिनिंगच्या वेळेस काय करायचं म्हणून मी शॉपमध्ये पटकन गेले, दूध वगैरे घेऊन आले आणि मेथीची भाजी पण छान दिसली. म्हटलं चला मेथीच बनवूया, कारण की जेव्हा कधी उपवास असतो ना तर मेथीची भाजी आणि खीर हे कॉम्बिनेशन माझं ठरलेलं असतं आणि मला ते खूप आवडतं. बऱ्याच जणांना ना मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचे जास्त कूट टाकलं ना तर ॲसिडिटी होते, पण मलासुद्धा भयंकर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, पण मला यामुळे कधीही ॲसिडिटी होत नाही. तर इतकी छान कोवळी अशी लुसलुशीत भाजी मला मिळाली होती म्हणून मी खूप हॅपी होते. आणि ही जी गड्डी होती ना भाजीची, तर ती खरंच खूप मोठी होती. मला जेव्हा पाहिलं ना तेव्हाच वाटलं की यार आम्हा दोघांना म्हणजे रियू ईशान पण आहेत, पण ते काही इतकं भाजी खाणार नाही, तर आम्हा चौघांना ना ही भाजी खूप जास्त होऊन जाईल. आणि सेम तसंच झालं की भाजी खूप जास्त झाली, थोडीशी उरलीसुद्धा. तर मस्त झाली होती. आजसुद्धा इतकी घाई गडबडत केली होती, कारण की भूक खूप लागली होती. आपण दिवसभरात इतकं काही काम करत असतो आणि त्या छोट्याशा म्हणजे थोडीशी जी काही होती खीर <laughs> ती खाल्ल्यावरती माझं काय म्हणजे पाण्यासारखंच, म्हणजे मला इतकं काही हे नाही झालं त्याने, मला खूप भूक लागली होती. आणि हे आवरावर घरातली चालूच असते दिवसभर आपलं मुलांच्या मागे म्हणा किंवा काय, त्यांना हे बनवून द्या, ते बनवून द्या. रियू तर खूप हट्टी आहे, भाजी चपाती कमी खाईल पण दुसऱ्या गोष्टी मागत असतो की मला पाणीपुरीच दे, हे करूनच दे, ते करून दे, कर्डच दे, मला साबुदाणा म्हणजे खिचडीच बनवून दे, असं काहीसं त्याचं असतं. म्हणजे खूप हट्टी आहे, दिसतो इतकुसा छोटूसा, पण देतो त्रास. म्हणजे त्याचा हट्ट हाच असतो किंवा माझ्यासोबत असंच खेळ, तसंच खेळ, झोपू नको तू मम्मा, असं असतं. म्हणजे थोडंसं पडलं जरी ना तरी त्याला असं होतं की नाही मम्मा, तू उठलीच पाहिजे आणि माझ्यासोबत खेळली पाहिजे. तर असा होता हा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला भेटूया अशा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर चलो, बाय अँड टेक केअर.